Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa 24 news, हर पल आपके साथ. फिल्म अभिनेता टार्जन हेमंत बिरजे यांच्या शुभ हस्ते नियुक्तपत्र शहर अध्यक्षपदी गौस समद कुरेशी व शहर सेक्रेटरीपदी चांदसाब मुजावर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषद सोलापूर शहर जिल्हा इन्चार्ज माजी नगरसेवक अरुण शेख याने राष्ट्रीय अध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष वजीर मानव अधिकारी सुरक्षा परिषदचे सर्व पदाधिकारी यांच्याकडे शिफारस करून मुंबईहून नियुक्तीपत्र मागून प्रदान करण्यात आले. पुढील कार्यास मानव अधिकार सुरक्षा परिषदेचे सदस्य फिल्म स्टार अभिनेता टार्जन हेमंत बेर्जे पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या. अभिनेता हेमंत मिरजे हे हिंदी, कन्नड, तेलुगू असे असलेले 22 फिल्मेमध्ये काम केलेले आहे. मानव अधिकार सुरक्षा परिषदेचे सोलापूर शहर जिल्हा इन्चार्ज माजी नगरसेवक अरुण शेख यांनी पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या. हाजी मतीन बागवान, सत्तारभाई कुरेशी, अझीम जमादार, मेकाले गुरुजी, इन्नू शेख, महमूद खान पठाण, नागनाथ कोळी, सलीमभाई नदाफ, गनीभाई पठाण, मुद्दसर बिजापुरे, माननीय सुनीता राठोड, माननीय शोभा वाघमारे, संजीवनी मॅडम, वाघमारे मॅडम, बाबा सगरी, अकबर रजबरे, खलिफा रवी गायकवाड, हाजी मकबूल बडेपीर, फारुख शेख, अकबर शेख, अशोक कलसेट्टी, भीमाशंकर टेकाळे, TP Parkipandla, Ambadas Guttikonda, Shukur Shaikh, Shoaib Kadichur, Ismail Shaikh, Ghulam Shaikh, Wahid Bijapure, Asif Shaikh, Salim Shaikh, Suresh सरकार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शेवटी सर्व मान्यवरचे वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदेचे सोलापूर शहर नूतन अध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले. हा कार्यक्रम फडकुले हॉलमध्ये हिंदी मराठी गीताचा आनंद व अभिनेता फिल्मस्टार टार्जन हेमंत बेर्जे यांचे डॅन्सवर फडकुले हॉलमध्ये शेकडो नागरिकांनी टाळ्या व शिट्ट्यांनी दणाणून सोडले होते. उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक नूतन अध्यक्ष गौस समद कुरेशी यांनी केले होते. वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषद शहर जिल्हा इन्चार्ज माजी नगरसेवक हारून शेख.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.